नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
आज आपण उपघटक 4.2 परिमिती याबद्दल माहिती घेणार आहोत आणि त्यावर आधारित जी सूत्र वगैरे आहेत, त्यावर आधारित जी उदाहरणे आहेत त्यांचा आपण पुढे सराव संच 4.2मध्ये अभ्यास करणार आहोत. चला तर आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. हे जाणून घ्या, यामध्ये परिमितीची व्याख्या त्यांनी आधी दिलेली आहे, ती आहे काही रेषाखंडांनी बंदिस्त असलेल्या आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज म्हणजे त्या आकृतीची परिमिती होय. आता यामध्ये बंदिस्त आकृती कुठली कुठली असते? चौकोन, त्रिकोण, आयत, ह्या सगळ्या काय आहेत? बंदिस्त बाजूंच्या आकृत्या आहेत. मग त्याला काय म्हणतात त्या आकृती आणि त्या बाजूंच्या लांबींची जी एकूण बाजूंची लांबींची जी बेरीज असते, म्हणजे आता त्रिकोणामध्ये 3 बाजू असतात, चौकोनामध्ये आयतामध्ये 4 बाजू असतात, तर या बाजूंच्या लांबींची जी बेरीज असते त्या बेरजेला काय म्हणतात? त्या आकृतीची परिमिती म्हणतात. आता इथे बघा, कोणत्याही प्रतलीय बंद आकृतीची परिमिती बरोबर तिच्या सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज, जसं आपण आत्ताच व्याख्येमध्ये समजून घेतलं. आता आयताची परिमिती काय आहे? 2 कंसात लांबी अधिक रुंदी, म्हणजे आयताला लांबी आणि रुंदी <coughs> या दोन असतात. समोरासमोरच्या बाजू आयताच्या समान असतात, म्हणून जी लांब बाजू असते ती लांबी म्हणतात आणि जी कमी बाजू असते तिला काय म्हणतात? रुंदी म्हणतात. तुम्हाला आयताची आकृती माहिती आहे. मग त्याची परिमितीचं सूत्र काय आहे? 2 कंसात लांबी अधिक रुंदी, म्हणजे 2 कंसात एल इंटू बी, बी म्हणजे ब्रेड्थ आणि एल म्हणजे लेंथ. आता चौरसाची परिमिती कशी असते? त्या 4 गुणिले बाजूंची लांबी, कारण चौरसाच्या चारही बाजू समान मापाच्या असतात. त्रिकोणाची परिमिती म्हणजे त्याच्या तीनही बाजूंच्या लांबींची बेरीज. समभुज त्रिकोणाची परिमिती म्हणजे 3 गुणिले बाजूंची लांबी. समद्विभुज त्रिकोणाची परिमिती म्हणजे 2 गुणिले समान बाजूंची लांबी व असमान बाजूची लांबी. आता समद्विभुज त्रिकोण म्हणजे ज्या त्रिकोणाच्या दोन भुजा समान लांबीच्या असतात त्याला समद्विभुज त्रिकोण म्हणतात, हे तुम्हाला माहीत आहे.
समभुज चौकोनाची परिमिती 4 गुणिले बाजूंची लांबी. वर्तुळाचा परिघ. आता वर्तुळाला काय असतो? परिघ असतो, त्याला परिमिती नसते. चौकोन त्रिकोण यांना परिमिती असते आणि वर्तुळाला परिघ असतो. म्हणून वर्तुळाचा परिघ बरोबर 2 पाय आर किंवा पाय डी. डी म्हणजे व्यास, <clears throat> diameter, आणि आर म्हणजे त्रिज्या. आता 2 पाय आर म्हणजे 2 त्रिज्या, म्हणजेच 2 त्रिज्या म्हणजेच काय? डायमीटर. म्हणजे त्रिज्येची लांबी ही कशी असते? व्यासाच्या निम्मी असते आणि व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो, म्हणून 2 आर <coughs> हे आहे म्हणून किंवा पाय डी असं. मग आता पायची किंमत 3.14 असते किंवा 22/7 असते. इथे व्यास आणि त्रिज्या म्हणजे काय ते दिलेलं आहे, जसं तुम्हाला सांगितलं मी आत्ताच. अर्धवर्तुळाची परिमिती बरोबर पाय आर अधिक 2 आर किंवा पाय आर अधिक डी. त्यानंतर आकृतीची बाजू ज्या एककात दिलेली आहे त्यानुसार परिमितीचे एकक लिहिणे गरजेचे आहे. म्हणजे मीटरमध्ये जर दिलेली असेल तर मीटरमध्येच त्याचं म्हणजे मीटर हे एकक असेल तर त्याचं जे उत्तर आहे त्यानुसार ते पण एकक ते मीटरमध्ये आलं पाहिजे. जी आकृती बंद नाही तिची परिमिती काढता येत नाही. म्हणजे जे आता समजा त्रिकोण सांगितलं आहे पण त्रिकोणाचे दोनच बाजू दिल्या आहेत आणि तिसरी बाजू दिलेली नाही आहे तर तो त्रिकोण होऊ शकत नाही, मग तिथे त्याला परिमिती नसते त्या आकृतीला. चौरसाची बाजू ज्या पटीत बदलते त्या पटीत परिमिती बदलते. म्हणजे चौरसाच्या सर्व बाजूंना आतून स्पर्श करणाऱ्या वर्तुळाची त्रिज्या व त्या चौरसाची बाजू यांचे गुणोत्तर नेहमी 1:2 असते. पाय बरोबर सूत्र बघा, परिच्छेद व्यास डायमीटर डी बरोबर परिच्छेद पाय आर त्रिज्याबरोबर परिच्छेद 2 पाय आणि आर बरोबर व्यास छेद 2 आणि परिघ बरोबर पाय गुणिले डी. तर ही झाली आपली परिमितीची सूत्र आणि माहिती आपली, तिची व्याख्या आपण बघितली. आता यावर आधारित जो सराव संच आहे त्यातील उदाहरणात आपण पुढच्या व्हिडिओपासून अभ्यासूयात.